परंतु ह्या मागच्या बॉडीने 9 लोकांनी राजीनामे दिले असं मला कळलं. तर त्या 9 लोकांनी
सह्या दिल्या, राजीनामे नाही, सह्या झाल्या, सह्या दिल्या, राजीनामे महाराजांकडून.
सह्या दिलाय, बरं, सह्या दिल्या आहे तरी मग त्यांची इच्छा आहे राजीनामे, त्यांनी सगळे राजीनामे त्यांच्या अध्यक्षांकडे सादर करावे ही त्यांना नम्र विनंती, म्हणजे जेणेकरून ही बॉडी बरखास्त होऊन जाईल. हा, आणि आपण आता जे सभा एवढं या सह्या घेऊन जाताना आपण ते ऑडिट झाल्यानंतर यांचे काय फेरफार, काय काय चुका आहे, भरपूर चुका होतील, इतकी लोकांना समस्या सर्वांना त्यांना जनरल मिटिंग घेण्याचा भाग पडेल. मिटिंग घ्यायला आपण ज्यावेळेस अर्ज करू धर्मदाय आयुक्त त्यांना आदेश करेल, अन्यथा तुम्ही तुमची आता
2 महिन्यापासून दिलेला आहे अर्ज, पण धर्मदाय दिला
धर्मदाय आयुक्ताकडे तर पाठपुरावा करावा लागतो. आपण अर्ज दिला तर चालत नाही, आपण तिथे जावं लागतं आणि तिथे जाऊन त्यांच्या मागे लावावं लागतं.
व्हिडिओ का बरं लाईव्ह लाईव्ह आडवी बी घेताय तुम्ही?
ते स्थानिक अधिकारी असतात त्यांना आपल्याला भेटायला लागतो, तो वेळेस आहे.
आप्पा यांना जर होऊन दिला राजाला चांगला आहे उलट बाबाने
क्लिअर येत नाही. क्लिअर येत नाही. मग
आपण 5 वर्षापासून धरलं आपण याच्यासाठी लक्ष येतो. हो, प्रत्येकाने एक आपण गाडी चांगले 4, 10 लोक जायचं सोबत आणि आपल्या धर्मदाय आयुक्ताकडे गेल्यानंतर ते अर्जावर ते विचार विनिमय करायला जायचं नंतर आपलं कलम येते.
सेटिंग करा ना त्याची. जाऊ दे.
आपण जर कोणी आता ग्रामविकास मंडळात त्या कलमानुसार आपण तो एका मग यांना एक भाग 100% इलेक्शन लागते, तर मग त्यांना घ्यावं लागेल.
त्या घटनेमध्ये जर काही दुरुस्ती करता येते का आप्पा?
आदेश करेल त्यांना.
त्या घटनेपती म्हणून तरी महाराजांचं नाव पाहिजे.
हा, ते काढू शकत नाही, ते काढू शकत नाही.
राहीलच आपल्याला.
ठराव केला दोन म्हणजे जनरल मिटिंग ठरवू शकते, अधिपती करायचं हे आपण सर्वजण ठरवू शकतो, ते कार्यक्रम मंडळ ठरवू शकत नाही.
काढून फेकले होते.
त्यांनी जर ठराव केला पण त्यांना जनरल मिटिंग लोकांचा विचारला की नागपती ठेवायचे, आपण काय म्हणणार आहे ठेवायचं, ते करू शकत नाही काही. ते जे 11 बॉडी त्यांची ते ठराव करू शकतात, पण जनरल ते मंजूर होऊ शकत नाही. आधी महाराज अधिपती आणि राहणार ते राहणार. तर आपण ह्या सर्व तुम्ही आले एकजुटाने, आज एक कर्तव्य, आज एक स्थान आहे, या पवित्र स्थान आहे. भरपूर लांबून लांबून लोक येतात दर्शनासाठी, मुंबईहून पुण्याहून लोक येतात, आम्हाला भेटतात लोक. आणि आम्हाला इथे येऊन महाराजांना मंदिर उघडावं लागतं. मंदिर हे सतत उघडं राहिलं पाहिजे. पण आता नाही असतो काही त्यांना महाराजांना बी पुजारी असतात आपले, ते त्यांना जेवण खावण असतं घरी, बिचारे तर आराम करतात. पण आम्ही जातो की रिक्वेस्ट करतात, बिचारे ताबडतोब येतात. मुंबईहून बरेच अधिकारी लोक येतात दर्शनाला.
एवढं बोगस राजकारण आहे ना, पुऱ्या भारतात दिनाचे एवढं दुबार राजकारण.
तरी त्याच्यासाठी आपण जे संघटित झालोय ना, तर सर्वांनी आता आपल्याला याच्यात राजकारण करायचं काम नाही. आपण जेवढे भाविक आहे सर्व पूर्ण जेवढे सभासद आहे सर्व आपण महाराजांच्या पाठीशी आहोत आणि आपण सर्व सह्या दिलेल्या लोकांनी आता आपण एक अर्ज या सह्याचा अर्ज त्या दिलेला आहे आपण आमचे सह्यांचा अर्ज तिला जोडून देऊ परत आणि धर्मदाय जाऊन येऊ.
भाऊ कम चालला मध्ये राजकारण राज्य काही काम फोन आला वाटतं पण कोणाला?
याचा काही विषय नाही.
अ बाबा.
बॉडी ताबडतोब चालली जाईल, काही अडचण नाही. एका मिनिटात बॉडी जाईल. याचे कलम आहे, वकिलासोबत सल्ला घेऊन ते आपण ते सादर करू.
आटोपतं घ्या.
आपल्याकडे वकील द्या मला, ते आपण त्या वकिलांना भेटू.
स्पेशल महाराजांसाठी ना इथे एक रूम तयार झाली पाहिजे स्पेशल महाराजांचा.
ते आपण करू ना हो.
सर्व हे पहा, आपण करणार आहे ते
ते आपण करू.
अध्यक्षीय भाषणात प्रश्न उपस्थित करून राहिला यार तुम्ही.
जो जसा पहिला आपला कार्यक्रम होत होता, रामनवमी सर्व उत्सव साजरे होत तसेच भरभराट जोरात उत्सव साजरे होतील.
झालं ते जाऊ दे.
आता एक छोटं गाव आहे हो, त्या चाळीगावाचं
खोपडी फिरली की मी काहीच करत नाही.
तिथे दरवर्षी गोविंद महाराजांचा ते मिरवणूक काढतात आणि पूर्ण गाव जेवतं.
शिस्तच नाही ना.
असाच फोटो लावला तर आम्ही चाळीगावला होतो, मी फोटो पाहिला, महाराजांचा फोटो कसं काढला बुवा, मी फोटो काढला.
अध्यक्षीय भाषण आहे का चर्चा आहे?
मग तो रिक्षावाला आला परत, म्हणे कावर फोटो काढला? म्हटलं आमचे महाराज आहे. आणि म्हणे आम्ही साजरे करतो आणि जयंती आहे. म्हटलं बापरे, का मी पूर्ण गाव आमच्या पैसे वर्गणी जमा करतो आणि महाराज मिरवणूक करतो. आणि आपल्या गावात आपण मिरवणूक सुद्धा करत नाही. आपण ते करतात ते काही पित्र वगैरे ते करणं चांगली गोष्ट आहे, परंतु मिरवणूक काढली गेली पाहिजे. ज्या पुण्यतिथी मिरवणूक काढली गेली महाराजांची, कोणी काही करत नाही. आता आपण संघटित झालो ना, असेच संघटित राहा आणि 10-12 लोकांनी मी सुद्धा जाईल, मी वेळ देईल आणि महाराजांबरोबर जाऊन सर आणि आपण ते सडा लावून टाकू. ही बॉडी काही बरखास्त करायला काही वेळ लागणार नाही, काही किरकोळ काम आहे ते. हो, आता जर 9 लोकांनी जर सह्या दिलेल्या आहे त्यांनी राजीनामे द्यावे. हो, राजीनामे देऊन ते देव त्यावेळेस ते सत्य होईल किंवा यांनी खरोखर मनापासून राजीनामा दिलेला आहे.
हा, वाद
ते राजीनामा दिल्यानंतर मग ते बॉडी ऑटोमॅटिक बरखास्त होईल. त्यांची एक प्रत आपण घेऊ, त्यांची एक प्रत आपण घेऊ आणि धर्मदाय आयुक्ताकडे सादर करू, सादर करू धर्मदाय आयुक्ताकडे, काही अडचण येणार नाही.
आता अर्ज देता का महाराजांना त्रास देता? महाराजावर केसी झाल्या मागे. मग तुम्ही महाराजावर सुद्धा केसी करायला जाता म्हणजे किती विचारी लोक आहे तुम्ही, किती चांगले लोक आहे तुम्ही.
त्याच्यामुळे आता त्या लोकांनी बिचाऱ्यांनी दिले स्वतःहून राजीनामे, तर फार चांगली आनंदाची गोष्ट आहे. ते त्यांच्या राजीनाम्याची एक प्रत आपल्याकडे मिळेल, एक प्रत त्यांनी त्यांच्या अध्यक्षाकडे द्यावी. आपण त्या प्रती घेऊन सर धर्मदाय आयुक्ताकडे जाऊ आणि मी करते सर्व सभेला महाराजांना आपण ते बॉडी बरखास्त बॉडी होऊ शकतो.
कीर्तनाला 3 महिन्यापासून त्रास देता. कीर्तन कोणत्या हिशोबाने करताय बुवा? हे कीर्तन शिवानंद महाराजचं चालतं ना, तर तिथे एकच कीर्तन होईल म्हणा.
कीर्तनाला त्यांचा काहीच मन हो, ते कीर्तन आपण होईल ते आपल्या अडू शकत
अध्यक्षीय भाषण आहे का हे? शिस्तच नाही पिंपळगाव.
नाही, पण तुला कर नाही तिथं व्हायलाच नको.
नाही.
दोन दोन कीर्तन करता तिथे खुश होते ना हे ग्रामस्थ.
एकादशीचा कीर्तन होऊ गेला नाही तर आम्ही काय करायचं का नाही, का बरं बोलता असे?
अहो अध्यक्ष, तुम्ही काय डिसिजन, ही चर्चा चालत राहील.
त्याच्या अगोदरच सरकार आपण बाजू घेतली त्यांच्या
अध्यक्ष भाषण घ्या ना, फक्त तुमचं मत मांडा ना.
का
त्यांची बाजू आता.
मग हे 100 प्रॉब्लेम उभे राहतील.
हे चुकीचं आहे, एकदम चुकीचं आहे. आणि आता जरी म्हणा ना, आपण काय करतो महाराज, जरी असा विरोध केला तर एक नोटीस अर्ज देऊन टाकेल किंवा हे सामूहिक कार्य भक्ती मार्गाच्या कार्याला अडथळा निर्माण करताय.
हे चर्चा करायला थोडी उभे राहील तुम्ही. कसं काय बातमी घ्यायची आम्ही?
नाही, पण तिथे नाही करत ते बी लेखे ते साहेबाची
दिलाय का? मी बी साहेबांशी बोलून घेईल, काय अडचण नाही.
बंद करा. नाही, तुम्ही पांचटपणा करून राहिले मीडियावाले.
ते
काय ते ते अडू शकत नाही हो.
काय दाखवायचं नाही दाखवायचं आपल्या हातात राहतं ना.
त्यांचं सर्वांचं मंदिर आहे, गावाचं मंदिर आहे, त्यांचं मंदिर नाही, त्यांना फक्त नेमलंय काम करावं तुम्ही, असं काम करा म्हणून त्यांना नेमलंय आपण.
तुम्ही तर संडासचे डबे बी लावून राहिले त्यांचे.
आता यांना आपण बरखास्त करू शकतो, काही विषय नाही. आता हे आपल्या सह्या घेऊन सर आपण जाऊ त्यांच्याकडे आणि धर्माच्या सादर करू.
याच्यामुळे तसं तो आणि लेवले करतो पाचेऱ्यात.
कोणाला बोलत आहे?
कोणाला काही मत मांडायचं सेपरेट अजून?